रेटमध्ये फक्त ब्रायडलचं कॉन्सेप्ट 1799 रुपयापासून आपल्याकडे स्टार्ट होऊन जातात. एक से बढ़कर एक डिझायनर लेहंगे तुम्हाला रजवाडी स्टाईलमध्ये लेहंगेचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. घरी बसल्या बसल्या जर मागवायचं असेल तर त्यासाठी आपण दिलेलं आहे एक ऑप्शन. तर तुम्ही व्हिडिओ कॉलची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी आहे, जसं की तुम्ही इथे बघू शकता जे की मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. याच्यासोबत तुम्हाला ॲसेसरीज दिली जातात. डबल दुपट्ट्यामध्ये कट साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला दुपट्टाही ते बघू शकता. पूर्ण तुम्हाला पार्लरवालीकडे किंवा कुठेही तुम्हाला दुसरा दुपट्टा घ्यायला जाण्याची गरज नाही पडणार आहे. अशा प्रकारचं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. आणि ब्लाऊजचं सुद्धा मी तुम्हाला पूर्ण वर्क दाखवून देते. तर या टाईपचं कलेक्शन आहे. तुम्हाला यामध्ये जर पार्टीवेअर कलेक्शन पाहिजे असेल किंवा सायडर कलेक्शन पाहिजे असेल, ब्रायडलसुद्धा कलेक्शन पाहिजे असेल तर ब्रायडलमध्ये सुद्धा अनलिमिटेड व्हरायटी आहे मित्रांनो. नमस्कार मंडळी, मी पुन्हा तुमचं स्वागत करते Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी लेहंगेमध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. तर कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतच आहे की बॅकग्राऊंडला कशा प्रकारचे एक से बढ़कर एक डिझायनर लेहंगे तुम्हाला रजवाडी स्टाईलमध्ये लेहंगेचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. आणि फर्स्ट ऑफ मी तुम्हाला इथे दाखवून देते की आपल्याकडे जो सॅम्पल रेडी आहे तर तुम्ही इथे सॅम्पल इथे बघू शकता की तुम्हाला यामध्ये डबल दुपट्ट्यामध्ये आता खूप जास्त ट्रेंड चालू आहे. डबल दुपट्ट्यामध्ये जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर अजित झोन तुम्हाला एक फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये फक्त ब्रायडलचं कॉन्सेप्ट 1799 रुपयापासून आपल्याकडे स्टार्ट होऊन जातात. तर कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण जे कलेक्शन आहे पूर्ण जो किती 6 ते 8 कलीचा लेहंग्यामध्ये तुम्हाला पूर्ण हा कलीचा लेहंगा इथे बघायला मिळतोय. आणि जो घेर आहे याचा पूर्ण घेरही तुम्ही इथे बघू शकता आणि वर्कही यावरती जे केलेलं आहे एकदम रेड कलरमध्ये जो उठाव दिसणारा कलर आहे तुम्ही इथे बघू शकता. कलर कॉम्बिनेशन सोबत अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. यामध्ये तुम्हाला पूर्ण थ्रेड वर्कचं कामही तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण तुम्ही इथे वर्क बघू शकता, पूर्ण थ्रेड वर्कचं काम केलेलं आहे कट साईड बॉर्डरवरती, प्लस यामध्ये तुम्हाला पूर्ण स्टोन वर्कचं कामही तुम्हाला इथे बघायला मिळतं. आणि यासोबत तुम्हाला प्लस कॅनकॅनही, डबल कॅनकॅनही तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि चांगल्या क्वालिटीचं अस्तर, फिनिशिंग वाईज वस्तू असतात, A1 क्वालिटीचे, क्वालिटीमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही, अशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला इथे मिळतात. आणि जर तुम्हाला हे कलेक्शन घरी बसल्या बसल्या जर मागवायचं असेल तर त्यासाठी आपण दिलेलं आहे एक ऑप्शन. तर तुम्ही व्हिडिओ कॉलची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी आहे, जसं की तुम्ही इथे बघू शकता आमचे जे सेल्समॅन आहे, ऑनलाईनचे सेल्समॅन, ते स्वतः इथे व्हिडिओ कॉलची सुद्धा कलेक्शन इथे दाखवत आहे. तर तुम्ही इथे कलेक्शन बघू शकता, पूर्ण प्रकारे अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे मिळते. आणि त्यावरचा जो दुपट्टा आहे पूर्ण 2.5 ते 2 मीटरचा तुम्हाला इथे दुपट्टा इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण वेल्वेटमध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळतोय. आणि यावरती जे वर्क केलेलं आहे छोटे छोटे बुटींमध्ये अशा प्रकारचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि पूर्ण इथे बघू शकता तुम्ही कशा प्रकारचं जे वर्क आहे, पूर्ण जो नेटचा दुपट्टा आहे त्यामध्ये नेटचा दुपट्टाही तुम्ही बघू शकता. म्हणजे आता कसं आहे की तुम्हाला पार्लरवालीकडे किंवा कुठेही तुम्हाला दुसरा दुपट्टा घ्यायला जाण्याची गरज नाही पडणार आहे. अशा प्रकारचं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. आणि ब्लाऊजचं सुद्धा मी तुम्हाला पूर्ण वर्क दाखवून देते. तुम्ही ब्लाऊजचंही वर्क इथे बघू शकता, एकदम पूर्ण इथे डिझाईन वाईज पूर्ण पॅटर्न दिलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही शिलाई कामही करू शकता. अशा प्रकारचे कलेक्शन असतात. फोर साईड बॉर्डरवरती तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि जसं की तुम्ही बघू शकता रजवाडी स्टाईलमध्ये खूप जास्त डिमांडेबल कलेक्शन जे की मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. याच्यासोबत तुम्हाला ॲसेसरीज दिली जातात. डबल दुपट्ट्यामध्ये कट साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला दुपट्टा इथे बघू शकता. पूर्ण दुपट्टा जो आहे 2.5 ते 3 मीटरचा फक्त नेटचा तुम्हाला दुपट्टा इथे मिळतोय. आणि यामध्ये जो वर्क केलेला आहे डिझाईन पॅटर्नमध्ये जो वर्क तुम्हाला पूर्ण दुपट्ट्यामध्ये मिळतोय ते वर्कही तुम्ही इथे बघू शकता. आणि यामध्ये प्लस तुम्हाला वेल्वेटचा दुपट्टाही मिळतोय. वेल्वेटचा दुपट्टाही तुम्हाला पूर्ण एकदम मॅरून कलरमध्ये तुम्हाला पूर्ण हा दुपट्टा मिळतोय फोर लेस बॉर्डरवरती. बॉर्डरही तुम्ही बघू शकता किती हेवी काम केलेलं आहे या बॉर्डरवरती, कशा प्रकारचं काम केलेलं आहे. आणि यावरती पूर्ण जो घेरा आहे या दुपट्टा इथे बघू शकता, पूर्ण जो ब्लाऊज किंवा पूर्ण जे वर्क केलेलं आहे, पूर्ण जे फिनिशिंग वाईज फिश कट स्टाईलमध्ये तुम्हाला हा दुपट्टा इथे बघायला, सॉरी लेहंगा इथे बघायला मिळणार आहे. आणि यासोबत प्लस तुम्हाला अशा प्रकारचे जुतीचंही कलेक्शन दिले जातात आणि तुम्हाला पर्ससुद्धा यासोबत दिले जातात मित्रांनो. अशा प्रकारचे कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर जे की होलसेल रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे, फक्त अजित झोन प्रोव्हाइड करून देते. आणि आपल्याकडे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटी, साडीपासनं तर लेहंग्यापर्यंत, अंडरगार्मेंट्सपासनं तर सर्व काही कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त एका होलसेल रेटमध्ये. तर नेक्स्ट व्हरायटी आपण इथे बघूया. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे एकदम राणी कलरमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण एकदम किती छान प्रकारे उठाव जो आहे याचा एकदम वेल्वेटमध्ये पूर्ण जो उठाव आहे आणि जे वर्क आहे पर्सनली सांगतो मला खूप आवडला आहे. तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारचं जे वर्क केलेलं आहे. आणि पहिले मी तुम्हाला इथे वर्क सांगून देते. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण जे कशा प्रकारचे जे प्लॉटमध्ये अशा प्रकारचं वर्क केलेलं आहे, थ्रेड वर्क, त्यावरती जरीचं काम तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि जरकन वर्कही तुम्हाला इथे बघायला मिळतं आहे. आणि इथे खालच्या साईडने तुम्ही इथे बघू शकता कट साईड बॉर्डरवरती जसं की डोली आहे, डोलीमध्ये दुल्हनसुद्धा बसलेली आहे आणि इकडच्या साईडने मोराची सुद्धा डिझाईन दिलेली आहे. एकदम अशा प्रकारचं जे कलेक्शन असतं ना खूप युनिक आणि जर तुम्ही तुमचं बुटीकसाठी किंवा पार्लरसाठी सुद्धा जर अशा प्रकारचं कलेक्शन मागवताय मित्रांनो तर एक से बढकर एक व्हरायटीज तुमच्या समोर आहेत आणि संधीचा फायदा तुम्ही उचलू शकता. कसं तर जसं मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये की आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे किंवा जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, स्क्रीनवरती जी वेबसाईट दिलेली आहे त्यावरतीही सुद्धा तुम्ही क्लिक करून सर्व काही कलेक्शन बघू शकता आणि घरी बसल्या बसल्याही मागू शकता. कुरिअरची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं जे पार्सल आहे तुमच्यापर्यंत सेफ कशा प्रकारे पोहोचतं तेही तुम्हाला इथे बघायला मिळतं. व्हरायटीज तुमच्या समोर आहे, एक से बढकर एक व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता. रजवाडी स्टाईलमध्ये जर अशा प्रकारचं जर कलेक्शन पाहिजे असेल तो जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. जर तुमचं स्वतःचं पार्लर आहे किंवा बुटीक आहे आणि फक्त लेहंग्याचं शॉप चालवत आहे तर त्यासाठी हे कलेक्शन एकदम उत्तम राहणार आहे. तर या टाईपचं कलेक्शन आहे. तुम्हाला यामध्ये जर पार्टीवेअर कलेक्शन पाहिजे असेल किंवा सायडर कलेक्शन पाहिजे असेल, ब्रायडलसुद्धा कलेक्शन पाहिजे असेल तर ब्रायडलमध्ये सुद्धा अनलिमिटेड व्हरायटी आहे मित्रांनो. एका व्हिडिओची लिमिट असते म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये फक्त 4 ते 5 सॅम्पल दाखवू शकते. आणि जर तुम्हाला पूर्ण सॅम्पल किंवा पूर्ण जर कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि स्वतःचा बिझनेसही तुम्ही स्टार्ट करू शकता. तर आपण भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.